नमस्कार, मी विजया, विजयाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर या राखी पौर्णिमेला ही महागातली महागात बर्फी खजूर रोल घरच्या घरी करा आपल्या भावासाठी. जर हीच मिठाई जर तुम्ही मार्केटमधून जर आणली तर ही खूप खूप तुम्हाला महागात पडेल, पण अगदी स्वस्त्यामध्ये एक तर दोनशे ते अडीचशे रुपये एवढ्या किमतीमध्ये आपण ही मिठाई घरच्या घरी करू शकतो. तर या राखी पौर्णिमेला तुमच्या भावासाठी ही खजूर रोल नक्की तुम्ही ट्राय करून पहा. तर चला रेसिपी पाहूया. तर खजूर रोल करण्याकरिता इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये अगदी थोडंसं तूप घेतलेलं आहे. कट केलेले बदाम एका छोट्या वाटीने वाटीभर, तेवढेच काजू सगळे कापून घेतलेले आहे मी, आणि पिस्ता थोडेसे परतून घेऊया तुपावर. थोडा सुगंध सुटेपर्यंत आणि थोडे गरम होई होईस तोवरच परतायचे आहे. खूप असं ब्राऊन कलर वगैरे येऊ द्यायचा नाही आहे, अगदी थोडे परतायचे. तर ड्रायफ्रूट्स आपले परतून झालेले आहे, ते काढून घेऊया. परत त्याच पॅनमध्ये परत एक चम्मच तूप घेऊया आणि हा एक पाव खजूर आहे ओला, तो मी कापून घेतलेला आहे, तो देखील तुपावर छान परतून घ्यायचा. छान मऊ होतपर्यंत खजूर आपल्याला परतून घ्यायचा आहे इथे तुपावर. खजूर आता मऊ झालेला आहे आणि थोडा रंग पण बदललेला आहे, पाहू शकता त्याचा गोळा होत आहे, इतपत परतायचं. आणि त्यात सगळे परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आणि सगळे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, खजूर आणि ड्रायफ्रूट्स. याच्यामध्ये आपण साखर किंवा गूळ काहीही वापरलो नाही आहे, त्यामुळे आरोग्यासाठी सुद्धा उत्तम ही वडी आहे. वडी म्हणू शकतो, बर्फी म्हणू शकतो किंवा खजूर रोल म्हणू शकतो आपण याला. पूर्ण छान खजूर आणि सगळे ड्रायफ्रूट्स मिक्स झालेले आहे. आता ते काढून घेऊया एका ताटामध्ये. खूप गरम आहे, तर हळू असं त्याचं असं रोल करून घ्यायचं. हे जास्त प्रमाणात झालेलं आहे, त्यामुळे दोन रोल इथे मी करत आहे.
तर एक एका प्लास्टिक पेपरवरती थोडीशी खसखस पसरवून घ्यायची आणि त्याच्यावरती हा रोल व्यवस्थित असा दाबून पूर्ण रोल करून घ्यायचा. याच्या ठिकाणी तुम्ही सिल्वर फाईल पण वापरू शकता जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर, नसेल तर अशी प्लास्टिकची आपली पेपर वापरला तरी चालेल. व्यवस्थित दाबून व्यवस्थित रोल करून पूर्ण रोल हा असा पॅक करून घ्यायचा आणि चॉकलेटप्रमाणे मोळून घ्यायचं, सुटला नाही पाहिजे रोल. अशा प्रकारे तयार करून घ्यायचा. रोल तयार झालेला आहे. अशाच प्रकारे दुसरा रोल देखील तरून त तयार करून घेते मी. गरम गरम असतानाच इथे रोल करायचा आहे आपल्याला, हाताला चटके लागतात पण तरी, कारण थंड झाल्यानंतर मग तो रोल होणार नाही. दुसरा रोल देखील तयार झालेला आहे. हे दोन्ही रोल फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे एक तासासाठी. तासभर फ्रीजमध्ये ठेवलेले आहे मी, हे काढलेले आहे. रे रोल आपले छान सेट झालेले आहे. आज श्रावणी सोमवार आहे तर उपासाला पण ही हा रोल ही बर्फी चालते. हा थोडा एकदम फ्रीजमध्ये ठेवल्याबरोबर लगेच कापायचा नाही, अर्धा एक तास याला बाहेर राहू द्यायचं आणि नंतर कापून घ्यायच्या अशा वळ्या, गोल गोल वळ्या मी कापून घेतलेल्या आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या राखी पौर्णिमेला तुम्ही पण घरच्या घरी अशी मस्तपैकी खजूर रोल, खजूर ड्रायफ्रूट्स बर्फी पण म्हणू शकता, तुमच्या भावासाठी नक्की करून पहा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही माझ्या पेजवर नवीन असाल किंवा असेच माझे नवनवीन रेसिपीज पाहण्याकरिता माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि ही माझी रेसिपी सगळ्यांसोबत शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त खा आणि मस्त राहा.